सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
डॉक्टर भरत नामदेव पाटील, राहणार सनफुला, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. तुमची जी तळमळ आहे मला कळते.
नाही नाही विषय असा आहे,
असा प्रामाणिक सल्ला मला कोणी दिला नाही आजपर्यंत. जे बी आले ते प्रोडक्ट घेऊन एकदा येऊन गेले, दुसऱ्यांदा जेमतेम, तिसऱ्यांदा गायब आहे.
आजपर्यंत. हां हां. हो ना. काय झालं काही बघायची गरज नाही.
नाही, काही गरज नाही.
कंपनीच्या मालकाची एकच विनंती, प्रोडक्टमध्ये ताकद आहे, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत तीन तीन चार चार वेळा नाही हार्वेस्टिंगपर्यंत जा आणि ज्यावेळेस ह्या स्टोऱ्या बनत्यान आणि यूट्यूबवर शेतकऱ्यांना बघायला मिळतील, शंका आली तर त्या शेतकऱ्यांचे नंबर बी देऊ आपण, पण ह्या स्टोऱ्या बनतील त्यावेळेस आपण शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने वाचवण्याच्या दिशेने पाऊल टाकलेला शेतकऱ्यांच्या लक्षात येईल. नाही तर आतापर्यंत काय झालंय, त्याचे चांगले आणि वाईट अनुभव घेऊन शेती करायला नको वाटती, ह्या परिस्थितीत ह्या परिस्थितीत शेतकरी गेलाय.
नाही नाही ना, खूप त्रास होतो शेतीमध्ये, खूप त्रास होतो. जो करतो त्याला माहिती, त्याच्या त्याच्या वेदना त्याला माहिती आहेत.
हो,
कारण मजूर प्रॉब्लेम येतो, वेळेवर मजूर मिळत नाही.
नाही पण अं, एक तुमचा एक आता शेतीबद्दलचा एक कॉन्फिडन्स असा कुठेतरी वाढलेला सारखा तुम्हाला वाटत नाही का डॉक्टर साहेब?
बिलकुल आनंद आहे मला. माझं जे पिकं ते मला पाहताना खूप आनंद होतो.
हे वापराबाई ऑर्गॅनिकच्या माध्यमातून.
वापरा वापरा बायो ऑर्गॅनिक वापरल्यामुळे खूप खूप आनंद आहे मला.
हम्म. बरोबर ना. हिंमत अं, प्रत्येक आपलं वाढते तिथे.
बिलकुल उत्साह वाढला.
उत्साह वाढला. ओके.
मला काय म्हणायचं आहे, आपला दीडशे टन आता कटिंग गेलेला आहे माल.
बिलकुल.
आपल्याला जर हे चुकून तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं वापरण्याचा निर्णय घेतला नसता तर काय झालं असतं असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत प्लॉट खराब झाला असता, कारण बाजूबाजूचे सर्व प्लॉट पाहतोय मी, त्यांचे काही तोडे पण झाले नाही आणि माल पण गेलेला नाही.
हां.
आणि आज असा प्लॉट तर कोणाचाच नाही आहे साध्या भाषेत.
बरोबर.
मग तुम्ही घेतलेला जो थोडक्यात निर्णय आहे तो योग्य ठरलेला आहे.
एकदम भगवंत कृपा, तुम्ही माणसं भेटले, एकदम आनंद.
हम्म.
त्याला काही करून घ्यायचं होतं माझ्याकडून,
हे
<laughs>
तुम्हाला भेट दिली, बरोबर.
तुमचं मोठं पण आहे.
नाही, कष्ट तुमचं निमित्त आम्ही ते
कष्ट माझं राहील, शेवटपर्यंत राहील. माझा जो मु मुलगा आहे ना प्रोफेसर, फार हुशार आहे.
पण हां.
हम्म,
त्याने तुमचं ते केडीवर वापरलेलं पाहिलं, वापरा, आणि त्याच्यामध्ये एक महिन्याची जी ग्रोथ होती अगोदरची, आणि
हां. ग्रोथ होती.
हम्म.
त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यात पाहिला प्लॉट, तो आश्चर्यचकित होऊन गेला की नाही काहीतरी दमदार आहे बुवा, वापरा.
हां. काहीतरी जमणार.
ते आपलं ह्याचा हम्म
म्हणून आपल्याला वापरायचंच आहे. मग तिथून आम्ही सुरुवात केली.
हम्म
हां. म्हणजे
अगोदर सुरुवात फोन तुम्हाला,
हम्म
हां तर म्हणजे
त्याच्यानंतर यांना दीडशे टनपर्यंत गेलेलं आहे.
दीडशे टनापर्यंत गेलेला आहे. मग मला काय म्हणायचं आहे, आता तुमच्याबरोबर बी काय पपया आहेत, एक तुलनात्मक करायचं म्हणलं
आणि आपल्या बरोबरीमध्ये कोणाचीच पपई नाही अशी नाही.
नाही ना.
बाजूला भरपूर पपई आहेत, पण असं नाही आहे, त्याच्यामध्ये ग्रोथ पण नाही आहे, हिरवेपणा पण नाही आहे,
आणि साईज पण नाही सगळ्यात महत्त्वाचं.
काहीच नाही, पहिली गोष्ट सिटिंगच नाहीये.
साईज पण नाही आहे, सेटिंगच नाही आहे त्यांच्यामध्ये.
तुम्ही डॉक्टर आहेत, मुलगा पण.
हो प्रोफेसर
मला एक म्हणायचं आहे आनंद सर, एक ह्याच्यातली खासियत सांगायची गोगरे सर, की तुम्ही क्वालिफाईड लोकच ह्या वापरा बायोऑर्गॅनिकला जास्त डोक्यावर घ्यायला लागल्यात, ही मला जाणवायला लागले.
हां.
बिलकुल
बरोबर.
कारण
त्याचा अनुभव आला ना आपल्याला,
आहे ना.
नाही नाही अनुभवाला तुम्ही धाडस केलं, पण त्या अनुभवाला तुम्ही
सॉलिड अनुभव आहे बिलकुल.
समजून लावून
लावून पण धरले,
हा बिलकुल लगे राहो.
पण धरलं. हो, हे महत्वाचं आहे.
ही महत्वाचं आहे. मला काय म्हणायचंय, आम्ही मार्केटमध्ये फिरतोय, दिवसा फिरतोय, रातचं फिरतोय.
नाही कसं आहे सर, हिच्यामध्ये
हां.
हम्म.
काही कंपनी असं आहेत म्हणजे शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना त्यांना समजत नाही काही त्यातलं, त्यांना काहीतरी समजून उलटा सुलटा सल्ला देऊन हे वापरा ते वापरा, आणि नेमकं आपला वापरत नाही ते, आणि नेमकं आपल्या नावा नावच वापरा आहे विशेष म्हणजे.
नाही नाही, बरोबर आहे की. हम्म हम्म. हां हां. नाही नाही. हां.
हम्म.
भगवंताची कृपा अशी आहे आणि नेमकं वापरायचंच वापरत नाही ते, आणि हे वापरलं तर त्यांना प्रगती होईल, त्यांची क्रांती होईल.
वापराचंच वापरत नाही. <laughs> सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. डॉक्टर भरत नामदेव पाटील, राहणार सनफुला, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
आपण पपईच्या प्लॉटमध्ये उभा आहेत आता. ह्या पपईला तुमच्या आपलं वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन अनंतकुमार सुरवडे सर, शिरूर, पुणे यांनी तुम्हाला दिलेलं पूर्वावस्थेत शूटिंग काढली आणि पूर्वावस्थेत शूटिंग काढताना तुमचे चिरंजीव होते आणि ह्याच ठिकाणी शूटिंग काढली.
बरोबर. हो हेमंत.
थोडंसं कॅमेरा फिरून घ्या, पलीकडे साईडला उजव्या साईडला लिंब आहे, तर ते लिंब आहे तर आपण त्याच ठिकाणी जसं आहे तसं पाहिजे ह्या दुबाळक्यातनं पण आपण बघू शकतो.
लाईट लावा, लाईट लावा.
आणि तसंच आपण तुम्ही उभा राहिलाय ती झाड आहे त्याच लोकेशनला आहे. तसंच आपण जर बघितलं तर तुमचं इकडं पत्र्याचं शेड होतं, हे पत्र्याचं शेड आपण म्हणजे पूर्ण आत्ता पण अंधारात दावायचा प्रयत्न करतोय आणि आहे असं लोकेशनला आत्ता पण आपण उभा आहे. तर आपल्याला दावायचं आहे काय की जसं आहे तसं. सर आले, सरांनी तुम्हाला शेड्यूल लिहून दिलं बारा एकराचं, जो प्रॉब्लेम आहे तो पाहून.
बरोबर.
आपल्याला पहिला प्रॉब्लेम काय होता, मिळत नव्हती.
साईज. बरोबर.
तर ह्याचा सेटिंग आणि साईज मिळालेला आपण दुसरा व्हिडिओ काढलाय, तुम्ही आहे, मी बी आहे, गोगरे सर बी आहे.
बरोबर. हो,
त्याच्यानंतर तुम्ही मध्ये एकदा येऊन गेलाय, ती तिसरी अवस्था.
तीस जानेवारीला. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आ, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा बरं पूर्ण.
डॉक्टर भरत नामदेव पाटील, राहणार सनफुला, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
अच्छा, बरं. आपण याच स्पॉटवरून आपलं त्यावेळेसचं नियोजन केलं होतं की बागेत काय बदल झाले. आता तुम्ही थोडासा एक आपण मागचं एक हे करू, रिमाइंड करू की त्यावेळेस बागेची काय स्थिती होती बुवा.
बागेची त्यावेळेला काय स्थिती अशी होती की फळांची संख्या पण कमी होती, सेटिंग नव्हतं,
म्हणजे सेटिंग नव्हतं आपल्याला आणि झाडाची ग्रोथ तशी नव्हती, बरोबर आहे.
ग्रोथ पण नव्हती तशी.
कोणत्या महिन्यात घेतलं आपण मार्गदर्शन साधारण चालू केलं होतं? ऑगस्ट, म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये खूप पाऊस झाला होता त्यावेळेस, बरोबर आहे ना?
हा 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 पावसाळ्यामध्ये घेतलं.
तर त्यावेळेस आपण ते चालू केलं आणि त्याच्यानंतर आजपर्यंत आपण ते मार्गदर्शन कंटिन्यू करतोय.
हा बिलकुल.
तर हे कंटिन्यू केल्याचा काय फायदा तुम्हाला दिसतोय इथे?
फायदा पूर्ण प्लॉट आता ग्रीनरीमध्ये आहे, भरपूर फळांची संख्या आहे, टवटवीतपणा आहे फळांमध्ये, फ्रेशपणा आहे.
हा, म्हणजे हा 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 फ्रेश पण आहे, बरोबर ना? म्हणजे फळं तेवढीच होते ज्यावेळेस जेवढी होती पाच पन्नास फळं तेवढीच आज पण तेवढीच दिसत आहेत.
हो
म्हणजे वरचं सेटिंग पण चाललंय, शेंडा पण अगदी काळोखी आहे बघा शेंड्याला, आहे ना?
हो बिलकुल बिलकुल ग्रीनरी आहे,
ग्रीनरी एकदम जशी तशी दिसते आपल्याला आणि माल तेवढाच तयार होतोय अजून, बरोबर आहे ना?
माल परत तेवढा तयार होतो.
आता रेटचा आपल्या नाही हातात, पण पीक जे आहे ते पीक आज रोजी सांगताय की पुन्हा तुमच्यामध्ये किती फळं आहेत एका झाडाला समोर दिसत आहेत त्या,
हो आता याला जवळपास तीस पस्तीस फळं आहे
म्हणजे पस्तीस चाळीस फळं पण आहेत.
आणि वरती परत परत तेवढेच परत वरती.
परत शेंडा पण चालला आहे एकदम बेस्ट पैकी, त्याच्या बाजूच्या झाडाला पण तसंच आहे, त्याच्या बाजूच्या झाडाला तसंच.
हा परत तेवढे वरती आहे. हो
तर बघू आपण कशा पद्धतीनं पुढचं नियोजन आहे. पण आज रोजी साईज आणि याला तुम्ही समाधानी आहेत ना?
बिलकुल. फळांची संख्या पण भरपूर आहे आणि टवटवीत फळं आहेत, वजनदार फळं आहेत.
हा
साध्या भाषेत कोणी म्हणत होतं की पंधरा नंबरला फळं वजन देत नाही, पण याचे समोर दिसत आहे आपल्याला साधारण दोन अडीच किलोची फळं आहेत, पहा समोर दिसत आहेत.
हा ना. साधारण किती किलो वजन येतं सर त्याचं? हा ना.
म्हणजे दोन अडीच किलोचं आपल्याला जवळपास काय आहे ते फळ दिसतंय, बरोबर आहे ना?
फळ दिसतंय. मी समाधानी म्हणून तुमची पहिल्यापासून ट्रीटमेंट घेतोय. नवीन लागवड केली तिच्यात पण आपल्याला सुरुवात करायची उद्यापासूनच.
अच्छा,
साध्या भाषेत मी तुमचं तर मार्गदर्शन शेवटपर्यंत घेणार आहे.
Okay sir. तर तुम्ही जी आपले जे पपई धारक आहेत सर, उत्पादक, पपई उत्पादक शेतकरी, तर यांना तुम्ही काय संदेश एक प्रेमाचा मोलाचा देऊ शकता सर? कारण तुमचा अनुभव आला याच्यात.
त्यांना सांगेल की बा मी काही व्यापारी नाही आहे, मी शेतकरी आहे. मी प्रामाणिक सल्ला देईल त्यांना की वापरायचं प्रोडक्ट्स वापरा, त्यांचा रिझल्ट चांगल्यापैकी आहे.
अच्छा, आपल्या वा हां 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 बरोबर बरोबर.
माझा प्लॉट पाहून घ्या.
तर तुम्ही जी वापरा बायो ऑर्गॅनिकला आपली माहिती दिली सर, त्याबद्दल वापरा बायो ऑर्गॅनिककडून तुमचे सर्वस्व धन्यवाद मानतो सर.
धन्यवाद.
Thank you.
तिसरी अवस्था आणि आज आपण अगदी चौथी अवस्था घेतोय.
बिलकुल
आणि योगायोग असा की दिवसा ये टाईम नाही तर रात्रीचं तुम्ही पण आलाय आणि आम्ही पण आलोय.
बिलकुल
आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना दावायचं आहे काय जसं आहे तसं आणि वेळेस गाठ घालून एक प्रूफ आणि रिझल्ट दावायचा आहे.
तसं बरोबर.
आता थोडंसं त्या कॅमेऱ्यात दिसतंय का बघा, या पपईची जर साईज बघितली तर तुमच्या अंदाजाने हे जर वजन काही नाही खालची तीन ते चार किलो आणि वर सटिंग
तीन ते चार किलो वर सेटिंग भर भरपूर आहे.
आणि छत्री गेली का?
छत्री हिरवी गार आहे बिलकुल
हा, तर मला काय म्हणायचं आहे, आता ही जी तुम्ही पपई म्हणजे आता लावलेलीच आहे, तुमची कटिंग चालूच आहे, आता उद्या कटिंग होणार आहे.
बिलकुल. उद्या कटिंगच आहे ना.
आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं वापरल्यापासून आत्तापर्यंत ह्या बारा एकरामध्ये आपली आत्तापर्यंत किती कटिंग होऊन पपई गेली?
आतापर्यंत सात तोडे गेले माझे.
सात तोडे. तर तुमचं सगळं मिळून जर तोड्याचा हिशेब एक हिशेब केला तुमच्याकडे पावते असताना तर किती टन माल गेला आतापर्यंत?
हां, दीडशे टनपर्यंत गेलेलं आहे.
दीडशे टनापर्यंत गेलेला आहे. मग मला काय म्हणायचं आहे, आता तुमच्याबरोबर बी काय पपया आहेत, एक तुलनात्मक करायचं म्हणलं
नाही, आपल्या बरोबरीमध्ये कोणाचीच पपई नाही अशी नाही.
नाही ना,
बाजूला भरपूर पपई आहेत पण असं नाही आहे, त्याच्यामध्ये ग्रोथ पण नाही आहे, हिरवेपणा पण नाही आहे,
आणि साईज पण नाही, सगळ्यात महत्त्वाचं
काहीच नाही.
साईज पण नाही आहे, सेटिंगच नाही आहे त्यांच्यामध्ये
पहिली गोष्ट सिटिंगच नाही आहे.
सटिंग नाही आणि जी सटिंग आहे त्याला साईज नाही.
बिलकुल नाही.
कारण आम्ही कळमसरा म्हणून आहे पाचोऱ्यातलं, तिथले एक चौधरी सर आहेत, अगदी दुकानदार आहेत.
बरोबर
मला एक त्यांचं कौतुक करावं असं असं वाटतं की त्यांनी दुकानदार असताना एक म्हणजे जबाबदारीने एक शब्द वापरला, मी दुकानदार आहे आणि मी ह्याला काही सोडलं नाही, असं राहिलंच नाही साहेब, मला फक्त साईज मिळाला नाही आणि माझे दोन एकर पपई आणि मला एकच एकराला वापरायचे,
सर्व केलं.
बरोबर.
मला फक्त खरं खोटं बघायचे काय आहे ते. आणि ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या वेळेस गेलो त्यावेळेस त्यांनी एक आनंदाने सांगितलं, साहेब मी एक एकरला वापरला तो माझा प्लॉट तीन ते चार रुपये रेट असताना अडीच लाख रुपयाला गुत्ता घेतला व्यापाऱ्याने, आणि ज्याला नाही वापरलं त्याला मागितलाच नाही.
बरोबर बरोबर.
प्रॉब्लेम असा आलेला आहे म्हणजे व्हायरसचं अटॅक होतोय, मालाची साईजनी वजननी पकडत आहे आणि माल फुगत नाही.
बर. बर बर माल फुगत नाही.
हम्म.
तर आपलं जे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे, आज तारीख किती आहे सर?
बर. चार बारा दोन हजार तेवीस.
याचं कसं आहे म्हणजे का आतापर्यंत जो मी खर्च केलेला आहे तर मला माहिती की खर्चानंतर मला उत्पन्न किती मिळालं आणि इथून आपलं वाप वापरा बाय ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट वापरायचे तर इथून मला लक्षात येईल की आपले प्रॉडक्ट वापरल्यानंतर उत्पन्न किती मिळालं आणि माझा खर्च केल्यानंतर मला किती उत्पन्न मिळालं.
बर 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 लक्षात ये. जाऊन दिन आपली.
माझं टार्गेट कंप्लीट झालं म्हणजे त्याच्यापेक्षा प्रॉडक्ट दुसरं नाही, कारण मी स्वतः माझं कृषी केंद्र आहे, मी त्याला काय वापरलं नाही ते मला माहिती.
होय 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 बरोबर आहे. आता ह्यात
असं कोणतंच प्रॉडक्ट सोडलेलं की असं त्याला यूज केलेलं नाही, सगळं करून केलेलं आहे पूर्ण पूर्ण.
नाही, पूर्ण केलंय तुम्ही.
अशी प्रत्येक टेक्निक वापरलेली आहे, केमिकल, बायोलॉजिकल, टोटल.
आता फक्त
कारण नऊ महिन्यात मी त्याला भरपूर खर्च पण केलेला आहे आणि इथून काय फरक पडतो ते आपल्याला बघायचं आहे आता.
बघूया, बघू आता ही ऍडच फक्त ऍडच करायचं आपल्याला वापरायचं.
आता मला काय म्हणायचं, तुम्ही पाच हजार सहाशे तीस रुपयाचं मार्गदर्शन घेतलं होतं.
हम्म.
रोहर एक लिटरचे दोन, गुरथर अडीचचा एक, बरोबर, आणि गुरथर एक लिटरचा एक, एवढंच घेतलं होतं मार्गदर्शन पाच हजार सहाशे तीस रुपयाचं.
बरोबर बरोबर, एवढं एवढं.
पण ह्याच्यात जी झालेले बदल आहेत, आज तुम्हाला इतर कोणाला विचारायची गरज आहे का, किंवा एवढा तुम्हाला अनुभव मिळाला
हम्म. नाही कोण माल तोडतो दोन महिन्यात त्यानं चार दार माल तोडला.
चार दर माल.
अहो, काय पाहिजे? तीन चार रुपयाचा सौदा दिला त्याला, चार रुपयाच्या हिशोबानं
हम्म. किती दिवस
दोन महिन्यासाठी अडीच लाख आले.
आतापर्यंत? तुम्ही किती, तुमचं स्वतःचं दुकान आहे, आता मी तर बोलायची गरज नाही, तुम्ही किती कंपन्या अनुभवल्यात?
हम्म. भरपूर प्रत्येक कंपनीचा अनुभव घेतलेला भरपूर, पण असा रिझल्ट नाही मिळाला एवढा. ज्या टायमाला आपण स्वतः एका शेतात सोडलं आणि एका शेतात सोडलेलं नाही आणि तो जो अनुभव आला तो आपला परफेक्ट आहे.
अनुभव?
आणि आपण जर का दोघांकडे सोडला असता तरी विश्वास बसला नसता.
नाही नाही, मला तुम्ही अनुभव घेतला त्याबद्दल ऐका ना.
अडीच लाखात आपण अनुभव विकत घेतला तो.
हा पैशामध्ये
हा अडीच लाखात अनुभव
अडीच लाखात बरोबर.
हा म्हणजे आज जरी आपल्याला अडीच लाख रुपयात फायदा आला, अडीच लाख तोटा झाला, भविष्यात अडीचचे प्लस करू शकतो आपण,
अडीच लाखात इकडचे अडीच लाख घडले, इकडचे घडले. हो.
किती पण, कारण विषय कसा आहे, तुम्ही केलं ते चांगलंच केलं ना, आम्हाला पण ते आवडतं.
किती पण करू शकतो. हा
ह्या साईडला सरांनी वापरली
हम्म
हो.
तर हिथं साईज कशी आहे आणि
इथून
एकदम बढिया.
हिथनं पलीकड सर वापरलेलं
नाही.
नाही, साईज कशी कमी आहे तिथं.
नाही तर तिकडं साईज कशी आहे.
कमी.
तर ज्याला वापरले ती तुमचा व्यापाऱ्याने कितीला म्हणजे कितीला प्लॉट घेतला,
अडीच लाख उधळा घेतलाय उगता उगता.
उदाडा म्हणजे उगता हाय असा एंडपर्यंत
उगता.
हा माल तोडून न्यायचा.
जेवढं काय निघेल ते फक्त तुम्ही तोडून द्यायचा, बरोबर आहे का नाही?
हो हो,
आणि पलीकडचा कितीला घेतला,
तो फ्रीमध्ये घेतला त्या- त्याच्यावर.
ह्याच्यावर तो फ्री दिला त्यांनी.
हम्म.
इकडे किती हजाराची टेक्नॉलॉजी वापरा बायो ऑर्गॅनिकची वापरली
आपण इथं साडेपाच हजाराचा वापरलाय,
आणि तिकडं वापरली नाही.
वापरलेला नाही.
अनुभव घेण्यासाठी, अनुभव घेण्यासाठीच अनुभव कसा झाला आता फ्री अनुभव
हा हो हो खाली फ्री. <laughs>
<laughs>
फ्री. आणि मार्गदर्शन किती वापरलं, एक डोस जमिनीतला सॉईल ॲप्लिकेशन आपलं सिलिकॉन आणि रोहर आणि ग्रुथर, आणि त्याच्यानंतर स्प्रे घेतले होते फक्त पपईवरती रोहर सिलिकॉन आणि आपले ग्रुथरचे. एक एक स्प्रेमध्ये सर म्हणले इतका जर स्प्रे मला म्हणजे रिझल्ट मिळतोय तर मला इथनं पुढं वापरा म्हणायची गरज नाही.
बिलकुल
तसं तुम्ही पण जे पहिला निर्णय घेतला छप्पन हजाराचं काहीतरी मार्गदर्शन दिलं, दुसरं काहीतरी अठ्ठेचाळीस हजारात दिलं, बरोबर आहे का?
बिलकुल, हो हो, बिलकुल.
म्हणजे
तिसरं बत्तीस हजाराचं
हो.
तिसरं बत्तीस हजार रेग्युलर.
रेग्युलर आहे आपण तिच्यात.
म्हणजे सर सांगू का मी एक, की सरांनी ऑक्टोबरपासून आपल्याकडून सुरुवात केली मार्गदर्शन घ्यायला.
बोला ना सर. हो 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 हो
साधारण प्लॉटची त्यावर त्यावेळेस जी परिस्थिती होती, खूप पाऊस, त्यांचं सर्व चाललं होतं.
हो हो हो
हम्म, हम्म.
सर मागे हटतच नाहीत बरं का,
हम्म.
<laughs> हा हा हा
त्यांची जिद्द खतरनाक आहे एकदम. आणि एक करण्याची जी जिद्द होती ना, त्याचं एक मी मला सांगतो, ॲक्च्युली फोन तुम्हाला आला पण ते होते बँगलोरला
हम्म, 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 हम्म.
बरोबर, आम्ही
हो हो हो
आणि मी इथे होतो.
बँगलोरला होतो, सरांकडे होतो.
हो हो हम्म.
सर तुम्ही आपण एकमेकाचा चेहरा बघितलेला नव्हता, पण
नाही, माझा जो मु मुलगा आहे ना प्रोफेसर, फार हुशार आहे.
हा
हम्म, हम्म,
त्याने तुमचं ते केडीवर वापरलेलं पाहिलं वापरा, आणि त्याच्यामध्ये एक महिन्याची जी काय ग्रोथ होती अगोदरची आणि
हा ग्रोथ होती,
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यात पाहिला प्लॉट, तो आश्चर्यचकित होऊन गेला की नाही काहीतरी दमदार आहे बुवा वापरा,
हा काहीतरी जमदार,
ते आपलं ह्याचा
म्हणून आपल्याला वापरायचंच आहे.
हा
हम्म,
मग तिथून आम्ही सुरुवात केली.
हम्म, हम्म,
हा म्हणजे
अगोदर सुरू फोन तुम्हाला,
हम्म.
हा तर म्हणजे तुमचा वाढत गेला.
त्याच्यानंतर यांना, म्हणजे असे कॉन्टॅक्ट वाढत गेले आपले आणि नुसतं फोनवर बोलणं झालं.
की तुम्ही डॉक्टर आहेत, मुलगा पण.
हो प्रोफेसर,
मला एक म्हणायचं आहे आनंद सर, एक ह्याच्यातली खासियत सांगायची गोगरे सर, की तुम्ही क्वालिफाईड लोकच ह्या वापरा बायोऑर्गॅनिकला जास्त डोक्यावर घ्यायला लागल्यात, ही मला जाणवायला लागले.
हा
बिलकुल
बरोबर
कारण
त्याचा अनुभव आला ना आपल्याला,
आहे ना,
नाही नाही अनुभवाला तुम्ही धाडस केलं, पण त्या
सॉलिड अनुभव आहे बिलकुल.
पण समजून लावून
अनुभवाला तुम्ही लावून पण धरले,
हा बिलकुल लगे रहो.
पण धरलं. हो, हे महत्वाचं आहे.
ही महत्वाचं आहे. मला काय म्हणायचंय, आम्ही मार्केटमध्ये फिरतोय, दिवसा फिरतोय, रातचं फिरतोय.
नाही कसं आहे सर, हिच्यामध्ये
हा
हम्म.
काही कंपनी असं आहेत म्हणजे शेतकऱ्यांना बिचाऱ्यांना त्यांना समजत नाही काही त्यातलं, त्यांना काहीतरी समजून उलटा सुलटा सल्ला देऊन
नाही नाही बरोबर आहे की.
हम्म हम्म हा हा नाही नाही
हे वापरा ते वापरा, आणि नेमकं आपला वापरत नाही ते, आणि नेमकं आपल्या नावा नावच वापरा आहे विशेष म्हणजे
हा
हम्म.
भगवंताची कृपा अशी आहे, आणि नेमकं
वापराचंच वापरत नाही.
वापराचा
वापरायचंच वापरत नाही ते, आणि हे वापरलं तर त्यांना प्रगती होईल, त्यांची क्रांती होईल,
<laughs>
बरोबर.
नो प्रॉब्लेम
नाही नाही तुम्ही म्हणताय ते एकदम बरोबर आहे. आणि अगदी बघा, तुम्ही पण आपल्या शेतकरी मित्रांसाठी जसा आहे तसा संदेश जाण्यासाठी तुम्ही आज उभा आहेत प्लॉटवर.
बिलकुल.
सर नाही नाही म्हणजे ऍक्च्युली
आपण गरिबी बसून हा व्हिडिओ बनवू शकत होतो, पण आपण
हो हो हो.
बरं का सर,
किती किलोमीटर आलोय घरापासून?
आणि मी शेतकऱ्यांना प्रामाणिक सल्ला देतो, मी जे वापरलं असेल तेच सांगतो, तिची चूक करतच नाही मी, कारण शेतकरी मो मोठा कष्टाळू असतो बिचारा,
हा. हम्म, हम्म.
म्हणजे डॉक्टर साहेब सात वाजता घरी आले
त्याला चुकीचा सल्ला देऊ बी नाही, मोठं पाप आहे
हम्म, हम्म.
आणि आठ वाजायला आपल्या बरोबर आले.
साध्या भाषेत, नाही द्यायचं त्याला,
हम्म.
विचार करा, तीस किलोमीटर.
कारण इतकं कष्टामधून पुढे झालं गेलेलं जीवन असतं नाही शेतकरी जीवन, ते मला माहिती आहे. तो रात्र पाहत नाही, दिवस पाहत नाही, हवा पाहत नाही, पाऊस पाहत नाही, वीज पाहत नाही, त्यांच्याशी खेळणारा प्राणी एकमेव शेतकरी आहे फक्त.
नाही नाही मला काय म्हणायचं आहे, आपला दीडशे टन आता कटिंग गेलेला आहे माल.
बिलकुल.
आपल्याला जर हे चुकून तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचा वापरण्याचा निर्णय घेतला नसता तर काय झालं असतं असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत प्लॉट खराब झाला असता, कारण बाजूबाजूचे सर्व प्लॉट पाहतोय मी,
हा
हम्म, हम्म.
त्यांचे काही तोडे पण झाले नाही आणि माल पण गेलेला नाही, आणि आज असा प्लॉट तर कोणाचाच नाही आहे साध्या भाषेत.
बरोबर.
मग तुम्ही घेतलेला जो थोडक्यात निर्णय आहे तो योग्य ठरलेला आहे.
एकदम भगवंत कृपा, तुम्ही माणसं भेटले, एकदम आनंद.
हम्म.
त्याला काही करून घ्यायचं होतं माझ्याकडून, तुम्हाला भेट दिली.
मोठं पण आहे.
बरोबर.
नाही, कष्ट तुमचं निमित्त आम्ही ते हा पण चौतीस कंटेनची जी आम्ही हम्म
कष्ट माझं राहिलं शेवटपर्यंत राहील. माझ्या वडिलांपासून कष्टाची इथं म्हणजे शिस्तच आहे, साध्या भाषेत तयारी आहे ती.
आहेच की तयारी आहे तुमची, तयारी कष्टाची या, फक्त तुम्हाला जोड मिळाली या.
आमचे वडील म्हणजे गेले, वडील सांगूनच गेले होते आधी कष्ट मग फळ.
बरोबर.
हां
हो सरां.
कष्ट करायचं आणि मग फळ मागायचं, कष्टाच्या आधी फळ नाही.
बिलकुल हाय हाय बिलकुल नाही, कष्ट करायलाच पाहिजे.
<laughs> एकदम बरोबर आहे.
जीवनात आला त्याने कष्ट करायलाच पाहिजे.
मला काय म्हणायचं आहे डॉक्टर साहेब, तुम्ही अगदी तळमळीने सांगितलं. आज मार्केटमध्ये असा विषय झाला आहे की प्रत्येक शेतकरी आपण अगदी आता एक दोन तासापूर्वीचा किस्सा आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही सहज विचारलं शेतकऱ्याला
हो,
बरोबर
आनंद सरांनी की केळीबद्दल, चार महिन्याची केळी होती, कमराच्या आसपास होती आणि पूर्ण पाहणी करताना आनंद सरांनी बारकावे सांगितले. तर आनंद सरांनी एक त्यांना प्रश्न विचारला जाणीवपूर्वक, का हो म्हणले सर तुमचं केळीत म्हणजे तुम्ही किती वर्षापासून आहे?
बरोबर
त्यांनी जाणीवपूर्वक सांगितलं, सर म्हणले मी एकोणीसशे ब्याण्णवपासून केळीत
लावतोय,
लावतोय.
आणि माझ्यासारखी केळी गावात कोणाची नसती आणि माझ्याकडून सगळे सल्ला घेतात.
राहत नाही. बरोबर बरोबर
ह्यांनी प्रश्न काय विचारला त्यांना, तुमचा अनुभव आत्ताच्या कंडिशनला फेल ठरतो असं जाणवतं का?
बरोबर
त्यांनी प्रश्नाचं उत्तर काय दिलंय माहिती आहे का? माझा अनुभव फेल ठरायला लागलाय म्हणूनच तुम्हाला बोलवलंय.
एकदम बरोबर.
म्हणजे आज अनुभवी शेतकरी फेल ठरण्याचं कारण असं आहे की मला एकच सांगायचंय,
हे चुकीचे सल्ले देतात ना मोठ्या मोठ्या कंपन्या.
मला कुठल्या कंपनीला दोष नाही द्यायचा.
नाही, आपल्याला दोष नाही द्यायचा.
ऐका, विषय असा आहे की अनुभव फेल ठरतात, इथं तुम्ही बोललेलं सगळं दिसतंय. मला काय म्हणायचंय, दुधाची डिग्री आणि फॅट नुसार आपल्याला रेट आहे.
हो बरोबर हो
मग कुठलंही मार्केटमधलं आपण जे पण जे काय आणून वापरतोय, जसं पहिलं रिझल्ट देत होतं तसं आता रिझल्ट देत नाही. त्याचं कारण एकच आहे की आपण आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी करत चाललेलो आहे, जमिनीची ताकद कमी करत चाललो आणि खताची ताकद वाढवत चाललो.
बरोबर.
इथं शेतकरी चुकत नाही, कुठली कंपनी चुकत नाही. चुकतंय असं की आपण आपल्या आहे ह्या पद्धतीमध्ये शेड्यूलमध्ये फक्त ऑर्गॅनिक आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं ॲड केलं की जमिनीची ताकद वाढवतंय आणि तुम्ही टाकलेलं उचलून देतंय.
बरोबर बिलकुल
आता तुम्हाला काय आम्ही बंद करा म्हणलो का हो डॉक्टर साहेब?
नाही,
तुमच्या पद्धतीला आहे असं आनंद सरांनी सांगितलं आणि तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये ॲड केल्यामुळं तुम्हाला सक्सेस मिळालं का नाही?
बिलकुल बिलकुल फायदा आहे मला शंभर टक्के दिसतोय.
मग तुम्ही तुम तुम तुम्ही आम्ही आमची पद्धत वापरा बायोऑर्गॅनिकची आनंद सरांनी देण्या अगोदर तुम्ही काय कमी त्याला केलं का? खत, पाणी, खर्च, कष्ट, म्हणजे साईज मिळायला लागली का नाही?
नाही, जे खर्च खर्च तर भरपूर करायचा मी. बिलकुल आहे, साईज डोळ्यासमोरच आहे ना.
तुम्ही डॉक्टर आहे तर मी तुम्हाला नाही ते प्रश्न विचारतोय आणि तुमच्याकडून वधून घेतोय आणि तुम्ही हा म्हणताय, त्याचं कारण काय आहे?
बिलकुल रिझल्ट
तुम्हाला पाहिजे ते भेटलंय म्हणून तुम्ही बोलताय, नाही तर तुम्ही तिकडून इकडे यायचं लय लांब राहिलं आणि इथं येऊन बोलायचं बी लय लांब राहिलं.
समोर दिसतोय ना आपल्याला. बरोबर
लय लांब राहिलं. बरोबर.
खरं आहे ना, खरं आहे.
कारण ताकद आहे त्या प्रोडक्टमध्ये आणि जुनून प्रोडक्ट बनवलंय कंपनीच्या मालकाने, विकायसाठी नाही बनवलं.
बिल आहेच ना, शंभर टक्के ताकद आहे. बिलकुल प्रा प्रामाणिकपणा आहे त्याच्यात.
शेतकरी मातीत चाललाय ते मातीत हा प्रामाणिकपणा, बोलायची गरज जास्त
प्रामाणिकपणा आहे.
नाही प्रामाणिक
काहीच नाही. म्हणून आम्हाला मालकाची सक्त ताकीद आहे, पण तुम्ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जा.
बरोबर जा.
सक्त ताकीद आहे.
त्याला मारू नका.
मला तुम मला तुमचं गारण ऐकायचं, पण तुम्ही कुठं जा, बांधापर्यंत जा.
नाही, बरोबर, शेतकऱ्याच्या बांधावर.
तुम्हाला शेतकरी सांगन की प्रोडक्ट वापरलेले फायदे, त्याचं उत्तर तुमच्याकडून आहे.
बरोबर,
आज तुम्ही आज कुठे येता, तुमच्या शेतात बांधावरती उभा राहून तुम्ही सांगताय की तुमच्या प्रोडक्ट जुनून आहे.
नाही प्रश्न नाही.
प्रामाणिक.
जे समोर ते मला तर खरं बोलणं शिकवलंय परमात्म्याने. मी खोटं बोलतच नाही.
<laughs>
किती बी माझ्यासमोर कोणताही व्यक्ती उभा राहिला, मला जे बोलत तेच बोलेल मी.
बरोबर.
हां, तर तुम्ही आता डॉक्टर साहेब, तुमचं अजून एक मला सांगायचं आहे की तुम्ही आता नवीन पपई किती केली आहे?
मी दबून चालत नाही. <laughs> आता जवळपास साडेपाच हजार आहे आपली.
साडेपाच हजार. त्याला बी स्टेटमेंट आनंद सरांकडून घेतली.
सुरू सुरून गेले, सुरून गेले.
बरोबर.
आणि अजून तुम्ही आता आणि काय बोलत होते की आपल्याला ह्या बारा एकरामध्ये पंधरा हजार केळी लावणार आहे, तर त्या
केळी लावायची आहे, केळी बिलकुल तुमच्या दमवर बिलकुल.
बरोबर.
<laughs> कारण मी पाहिलेला आहे प्लॉट, सुंदर प्लॉट होता एकदम. एक महिन्यात त्याची जी ग्रोथ होती दुसऱ्या महिन्यात न भूतो न भविष्य एवढी होती.
बरोबर.
म्हणजे आपल्याला प्रगती
सुरुवात तिथूनच आहे, केळीवरून सुरुवात आहे आणि पपईवरून येऊन टपलो आपण आता.
<laughs> म्हणजे मला तुमच्याकडून एक दोन शब्द पाहिजे ते का आपुलकीचे.
बरोबर.
तुम्ही असं एकदम सुंदर रिझल्ट घेतलेला आहे. ही आपण थोडंसं कॅमेऱ्यात बघा, तिथं खालीवर करून धावता येतं उजाड. ही जर पपईला एवढी साईज झालेली तर केळीला पण होणार आहे सगळ्यालाच. पण तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या किंवा पपई क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, पपई क्षेत्रातल्याच म्हणू आपण, कारण पपईच्या प्लॉटमध्ये उभा आहेत जे शेतकरी आजच्या कंडिशनला प्लॉट चांगले आहेत आणि साईज मिळत नाही आणि रेट वाढलेला आहे, सगळ्यात एक चांगली बातमी म्हणलं तर रेट वाढलेला आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही घेतलेला अनुभव आणि आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक आपुलकीचा संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकाल कॅमेऱ्याकडे बघून?
नक्की होणार. हा रेट रेट आहे ना हा. मी नक्की सांगेल त्यांना की प्रामाणिकपणे सांगेल की वापरा बायोटेक, हे वापरतोय मी, ते वापरा तुम्ही पण
हम्म तुम्ही हे आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं जे मार्गदर्शन घेतलेलं आहे आमच्या आनंद कुमार सुरवडे सरांकडून, अगदी ते तुम्हाला शिरूरवरून येतात सर.
बिलकुल.
मला एक आता तुम्ही जबाबदारीने कॅमेऱ्याकडे बघून सांगायचं की शिरूरवरून तुमच्याकडे येत असताना ते चार चाकीने येतात, टू व्हीलरवर येत नाहीत आणि एस टीने पण येत नाही.
हं. हं. बरोबर.
तुमच्याकडून दोन हजार पाच हजार व्हिजिट चार्ज घेतला का?
आज पैसे घेतलेले नाही. जे प्रोडक्ट्स वापरले असतील इतर कंपन्यांचे, पण एकदा येऊन दुसऱ्यांदा आल्याच नाही कोणी.
हम्म हम्म.
अच्छा.
एकदा दोनदा जास्तीत जास्त, तिसऱ्यांदा कोणी आलं नाही आजपर्यंत. तुमची चौथी विजिट आहे माझ्यासमोर.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे प्रत्येक महिन्याला आपली एक व्हिजिट आहे तिथे.
बिलकुल बिलकुल शेड्यूल बाय शेड्यूल चालू आहे आपलं काम.
हं.
विषय असा आहे की
आम्ही तुम्ही सांगितलेलं मी बिलकुल नियमित वापरतोय.
मला तुम्हाला का विचारलं,
तुमचा जो अध्यात्म आहे तुम्हाला कळतोय, तुमची जी तळमळ आहे मला कळते.
हां
बरोबर.
नाही नाही विषय असा आहे,
असा प्रामाणिक सल्ला मला कोणी दिला नाही आजपर्यंत. जे बी आले ते प्रोडक्ट घेऊन एकदा येऊन गेले, दुसऱ्यांदा जेमतेम, तिसऱ्यांदा गायब आहे.
आजपर्यंत. हां हां. हो ना. काय झालं काही बघायची गरज नाही.
नाही, काही गरज नाही.
कंपनीच्या मालकाची एकच विनंती, प्रोडक्टमध्ये ताकद आहे, तुम्ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत तीन तीन चार चार वेळा नाही हार्वेस्टिंगपर्यंत जा आणि ज्यावेळेस ह्या स्टोऱ्या बनत्यान आणि यूट्यूबवर शेतकऱ्यांना बघायला मिळतील, शंका आली तर त्या शेतकऱ्यांचे नंबर बी देऊ आपण, पण ह्या स्टोऱ्या बनतील त्यावेळेस आपण शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने वाचवण्याच्या दिशेने पाऊल टाकलेला शेतकऱ्यांच्या लक्षात येईल. नाही तर आतापर्यंत काय झालंय, त्याचे चांगले आणि वाईट अनुभव घेऊन शेती करायला नको वाटती.
नाही ना, ना खूप त्रास होतो शेतीमध्ये, खूप त्रास
ह्या परिस्थितीत
बरोबर.
होतो. जो करतो त्याला माहिती आहे, त्याच्या त्याच्या वेदना त्याला माहिती आहे.
ह्या परिस्थितीत शेतकरी गेलाय. हो,
कारण मजूर प्रॉब्लेम येतो, वेळेवर
बरोबर.
हो,
नाही पण अं, एक तुमचा एक आता शेतीबद्दलचा एक कॉन्फिडन्स असा कुठेतरी वाढलेला सारखा तुम्हाला वाटत नाही का डॉक्टर साहेब?
मजूर मिळत नाही. बिलकुल आनंद आहे ना मला. माझे जे पिकं ते मला पाहताना खूप आनंद होतो.
हे वापराबाई ऑर्गॅनिकच्या माध्यमातून.
वापरा वापरा बायो ऑरगॅनिक वापरल्यामुळे खूप खूप आनंद आहे मला.
हम्म. बरोबर ना, हिंमत अं, प्रत्येक आपलं वाढते तिथे, उत्साह वाढला.
बिलकुल उत्साह वाढला.
ओके.
जेव जेवताना मुलगा सुद्धा बोलला, यावर्षी आपलं उत्पन्न वाढलं दादा.
म्हणजे ज्यावेळेस
म्हटलं बढिया, म्हणजे तुलाही कळतंय भाऊ.
हा ना. हा.
<laughs> नाही नाही आनंदच असा आहे, ही फुललं तर आपला चेहरा फुलतो.
हा.
मा प्रश्न नाही.
ही
तुम्ही जर पहिल्यापासून ट्रीटमेंट नाही घेतली व्यवस्थित तर तुमचा खर्च वाढणारच आहे, तुम्हाला त्रास भोगावा लागेल, बरोबर?
हा
बरोबर.
पैसे तर जातील तुमचे.
नाही नाही विष विषय असा आहे स डॉक्टर साहेब, शेतकरी कुठलाही असू द्या, मी ह्या व्हिडिओमध्ये मला सांगण्याचा एक प्रयत्न करायचा आहे, ज्यावेळेस पीक खालीवर होतं, पिवळं पडतं, वय खातं, मला सांगायचा उद्देश हा आहे, तुम्ही सांगताय ते बी बरोबर आहे, की ज्यावेळेस पीक प्रॉब्लेममध्ये येतं, काही शेतकरी अगदी रोटावेटर टाकून तो संपवतात विषय, कारण बघू पण वाटत नाही,
हा.
नाही मग त्याला आनंद वाईट वाटतं.
पण काय शेतकरी त्याला झटत्यात एवढं की त्या पिकाचं उत्पादन निघन किती माहीत नाही,
हो
नाही.
पण ती सक्सेसच करून दावायच्या नादामध्ये खूप खर्च होतो.
हो,
मग मला काय म्हणायचं आहे, ती पीक प्रॉब्लेममध्ये आल्यावर खर्च करायच्या अगोदर
अगोदर.
अगोदरपासून चांगली ट्रीटमेंट घ्या ना.
तर वापरा बायो ऑर्गॅनिकची स्टेटमेंट जर घेतली तर काय होऊ शकतं तुम्हाला वाटतं सांगा आता.
हां, तर त्याला तो प्रसंग त्याला तो प्रसंग पाहावा लागला नाही ना.
<laughs> हा, हे उत्तर आहे त्याचं.
बरोबर. म्हणजे आता आता सरांनी जे पपई लावली आहे,
हां हां,
हा,
एक दीड महिन्याची पपई झाली स्टार्ट पासून आहे, आणि आता त्याचं काय आउटपुट?
स्टार्टपासून आपलं वापरा बाय वापरतोय मी. एकदम बढिया सुंदर प्लॉट आहे, कोणी सांगेल.
आता किती दिवसाचा आहे तो प्लॉट आपला
दीड महिन्याचा आता
दीड महिन्याचा आहे.
लागणीपासून? त्याची उंची किती आता?
एकदम पहा ना तुम्ही, एक एक फुटून गेला आतापर्यंत.
आपण त्याचा बी एक फोटो काढून ह्या व्हिडिओमध्ये टाकू, त्याची उंची किती.
नक्की घ्या आरामात.
का आता आपल्या शेतकरी मित्रांना जसं
उंची किती आहे?
आणि सुंदर आहे विशेष म्हणजे झाडंसुद्धा म्हणजे मेलेली नाही तिच्यात,
बोलतोय तसं मर पण नाही.
बरोबर.
तुम्हाला ती पण एक जाणीव झाली की ही जर नसतं वापरलं तर मरीचं प्रमाण वाढतं.
मर मर नाही तिच्यात. हम्म. हम्म, मर नाही आहे, स्वच्छ सुंदर झाडं आहे, सारखी ग्रोथ आहे विशेष म्हणजे.
म्हणजे हां, तुम्ही आपल्या पपई क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं सांगितलं. अगदी चौथ्या अवस्थेला तुम्ही उभा आहेत, दोन अवस्थ तीन अवस्थेला चिरंजीव तुमचे उभा आहेत, आणि तुम्ही सांगितलं त्याबद्दल आमच्या आनंदकुमार सुरवडे सर शिरूरवरून, आमचे रामेश्वर घोगरे सर करमाळ्यावरून, तुमचं आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून डॉक्टर साहेब खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.